नमस्कार. संवाद रस मंजिरी भाग 36. भवोऽयं भावना मात्रो न किंचित परमार्थतः नास्त्य भावस्वभावानां भावाभाव विभाविनाम. हे राजा, खरोखर सांग बरं, ज्याला आपण हा संसार म्हणतो ते अखेरीस काय आहे? अरे, जन्मापासून आपण आपल्या भावनेने आपल्या नामरूपाशी तादात्म्य पावतो. कुटुंबाशी एवढंच नाही, त्यातही विशिष्ट व्यक्तींशी विशिष्टच नात्याने जे जोडले जातो ते देखील भावनेमुळेच ना. नातं हे शेवटी विशिष्ट भावनेला दिलेलं स्थूल स्वरूप असंच नाही का? अमुक स्त्रीला तू पत्नी या भावनेने बघू लागलास आणि तीच भावना दृढपणे सत्यच वाटायला लागली. अशाच तऱ्हेने अगदी खूप खोल शोध घेतल्यावर लक्षात येतं की कथेमधला कल्पित राक्षस बालमनाला जशी खरी भीती दाखवतो तसाच हा कल्पित भव आम्हाला विविध भाव खरे म्हणून भासवतो. पण त्या सर्वाला पारमार्थिक म्हणजे त्रैकालिक अस्तित्व हे नाहीच आहे. अरे, अभावरूप जे आहे ते कधी भावरूप होईल का? आणि या उलट जे सदैव आहेच त्याचा क्षणमात्र तरी अभाव होईल का? न दूरं न च संकोचाल्लब्धमेवात्मनः पदं निर्विकल्पं निरायासं निर्विकारं निरंजनम. मग आपण हा देह, त्याचे संबंधी आप्त, त्यांच्या बाबतीतली कर्तव्य या सर्वांना त्रैकालिक सत्यता देऊन वावरतो ते योग्य आहे का? याचा अर्थ तू कोणाशीही कसाही वाग असं नाही मला म्हणायचं. म्हणजे माझं असं आहे की एका अशा निराळ्या आयामात तू जग जिथे ह्या विश्वातले समस्त सजीव निर्जीव सृष्टी तुला एका स्तरावर भासेलही आणि तिच्याविषयी अगदी कमीत कमी आवश्यक व्यवहारही तुझ्याकडून घडेल, पण अस्तित्वाची तरी देखील एवढी प्रचंड पोकळी शिल्लक असेल जी केवळ चैतन्याने परमानंदाने दुमदुमलेली असेल.
जिथे ही परिच्छिन्न सृष्टी नाहीच, हा नात्यांचा, कर्तव्यांचा, गृह, धन, जहागिरी इत्यादी मोहांचा पसारच नाही, असं तुझं नित्यप्राप्त, निर्विकल्प, निराकार, निर्विकार आणि घनदाट स्वरूप आहे, जिथे ममत्वाचा, देहबंधाचा, अविद्येचा काळोख नाही. निस्तरंग शांत अशी जी कालातीत चिदानंद स्थिती, ती त्या भवरहित दशेत, त्या चिदाकाश रूप पोकळीत कधीही तुझ्यापासून दूर गेलेलीच नाही, कधीही ह्या भवातल्या संकल्पनांनी मर्यादित झालेली नाही आणि तुला अलब्धही ती कधीच नाही. त्या परमशांत, निर्विकल्प सत्य अस्तित्वात तुझं असणं म्हणजे खरं तर ह्या सृष्टीचे एक प्रकारे नसणंच की. कारण त्या अढळ सत्यपदात येथील असत तुला ग्रासणार नाही. इथली सुखदुःख, आपला परका, उच्च नीच ही द्वंद्व तुला घेरणार नाही. मग तुला इथली धावपळ, कर्तव्य, मान अपमान सतावणारे नाही. आणि या भ्रामक अल्पद्वंद्वात्मक सृष्टीलाच तर भवभय असं म्हणतात. भ्रामक अल्पद्वंद्वात्मक सृष्टीलाच भवभय, व्यामोह, आवरण आणि विक्षेप देणारी अविद्या म्हणतात. ती तुला आता नाहीच आहे. आणि सूर्य आहे पण उन्हाचा जाच नाही, चंद्राचा आल्हाद आहे पण कलंक नाही, असं सगळंच जर मनासारखं असेल तर ती सृष्टी तुझ्या एकांशावर भासे नका. व्यामोह मात्र विरतौ स्वरूपादान मात्रतः वीतशोका विराजन्ते निरावरण दृष्टयः. समस्तं कल्पना मात्रम् आत्मा मुक्तः सनातनः इति विज्ञाय धीरो हि किमभ्यस्यति बालवत् किमभ्यस्यति बालवत्. आत्मा ब्रह्मेति निश्चित्य भावाभावौ च कल्पितौ निष्कामः किं विजानाति किं ब्रूते च करोति किम्. श्लोक 6, 7 आणि 8. अशा तऱ्हेने निर्मोही झालेले, स्वच्छ दृष्टी झालेले, स्वरूप दर्शनाबरोबर वीतशोक झालेले साधूच तर या सृष्टीचे खरे भूषण असतात.
त्यांच्या असण्याने इतर साधक जनांना या भयावह भवातून सुटून जाण्याची वाट सापडते. त्यांनाही याच्या वागण्या बोलण्यातून समस्त विश्व कल्पना मात्र आहे, नित्यमुक्त आत्मतत्वच सदैव विराजत आहे या सत्याचे आणि त्या आयामात जगण्याचे प्रात्यक्षिक पाहायला मिळते. तेही त्या सत्याला जाणण्याचा अभ्यास करतात आणि जे धीर साधक या परमसत्याला जाणून त्या आयामात प्रविष्ट होऊन प्रत्यक्ष त्या दशेत राहून ह्या विश्वात मुक्त विचरण्याचा अनुभव घेतात, त्यांना मग अभ्यास करण्यासारखं काहीही उरत नाही. आकंठ जेवलेला माणूस अन्न मागत फिरेल का? नदी तृषित होऊन पाणी पाणी म्हणेल का? त्याचप्रमाणे ह्या विश्वाचं मूल कारण जे सत्यम ज्ञानम अनंत ब्रह्म असं म्हटलं गेलं, ते एकमेवाद्वितीय ब्रह्म हेच माझं स्वरूप आहे. ते नित्य, निराकार, निर्विकल्प, त्रिविध परिच्छेद रहित त्रिकालातीत आहे आणि मी तेच आहे. तेव्हा इतर सर्व विचार, भाव, भावना आणि तत्सापेक्ष अभावात्मक कल्पना हा सारा मायेचा, कल्पनेचा, भ्रमाचा लीलाविलास आहे. हे जाणून या कल्पित खेळाविषयी देह, मन, प्राणादियुक्त जीवत्व आणि सर्व देश, प्रदेश, नद्या, सागर इत्यादी पांचभौतिक विराट सृष्टी या सगळ्याच विषयांची कामना ज्याची पूर्णपणे नष्ट झाली आहे, त्याला आत्मस्वरूपाच्या ओळखीचा, त्या ज्ञप्तीचा, स्वयंप्रज्ञेचा, स्वसंवेद्यतेचा चित्प्रकाश प्राप्त झाल्यावर आता काहीही जाणण्यासारखं, बोलण्यासारखं किंवा करण्यासारखं उरतच नाही. स्वरूप ज्ञान होणं ही एका महामौन पर्वाची शुभारंभ घडी असते, पण ती कुण्या पंचांगातली विशिष्ट तिथी नसते. ती असते कालपटल फाडून टाकण्याची, स्थलबद्धतेची गाठ सुटून जाण्याची आणि व्यक्तिबद्धतेची बेडी तुटून पडण्याची अमर्याद आणि तरीही अतिसूक्ष्म घटना. स्वरूप ज्ञान होणं, परत वाचते हं. स्वरूप ज्ञान होणं ही एक महामौन पर्वाची शुभारंभ घडी असते, पण ती कुण्या पंचांगातली विशिष्ट तिथी नसते, तर ती असते कालपटल फाडून टाकण्याची, कालपटल फाडून टाकण्याची, स्थलबद्धतेची गाठ सुटून जाण्याची आणि व्यक्तिबद्धतेची बेडी तुटून पडण्याची अमर्याद आणि तरीही अतिसूक्ष्म घटना. ह्या मौनाला बोलण्याचं वावडं नसतं.
या मौनाला बोलण्याचं वावडं नसतं. आत्मदर्शनाच्या ह्या ज्ञानमयतेला उपदेश, उपदेशक आणि उपदिष्ट या त्रिपुटीच्या अतीत राहूनही उपदेश देण्याचं कार्य करता येतं. उपदेश, उपदेशक आणि उपदिष्ट या त्रिपुटीच्या अतीत राहूनही उपदेश देण्याचं कार्य करता येतं. इथे मौनाचं मधुर संगीत अमनस्कतेतून गाता येतं, उन्मनीला ते ऐकू येतं आणि अत्यंत निष्काम आणि निर्द्वंद्व निष्कर्म चित्तदशांमध्ये त्याचे प्रतिध्वनी उमटत राहतात, तेव्हा चराचराला चिन्मय दशा प्राप्त होते. अयं सोहमयं नाहम इति क्षीणा विकल्पनाः सर्वमात्मेति निश्चित्य तूष्णीं भूतस्य योगिनः न विक्षेपो न चैकाग्र्यं नातिबोधो न मूढता न सुखं न च वा दुःखं उपशान्तस्य योगिनः. श्लोक 9-10. मग मी आहे, मी हे आहे किंवा मी अमुक नाही असे स्वतःचे होकारात्मक किंवा नकारात्मक कसलंच वर्णन ठासून करावं असंही त्या अमनस्क योग्याला, त्या महामौनी शुद्ध बुद्धमुक्त स्वरूपाला वाटत नाही. सर्व चराचरात आपलीच आत्मप्रतीती नित्य वैविध्याने आणि तरी परिपूर्ण एकरसमयतेने भेटून राहिल्यावर त्याच्या चारी वाणी शांत, तृप्त, स्वरूपमग्न होऊन जाणं हीच ती तूष्णी दशा आहे. राजा जनका, तो हुंकारतो तेही मौनच असतं. तो हुंकारतो तेही मौनच असतं. त्याचं बोलणं, गाणं, हर्षित होणं, स्फुंदणं किंवा प्रसंगानुसार रागेजणं हे देखील त्या वाणीने स्वरूप सागरातच नित्य बुड्या मारण्याची नवनवीन मौन क्रीडा असते. आता त्याला काहीही घडल्याने आपलं एकाग्र अवधान मोडलं असं वाटत नाही किंवा अमुक तऱ्हेची शांत जागा असेल तरच त्याला एकाग्र साधता येतं असंही नाही. राजा जनका, ही फार वेगळी, उत्कृष्ट आणि या विश्वातल्या शब्दकोशाने वर्णन न करता येणारी अशी मौनदशा आहे. हे बघ, हा स्वरूप बोध म्हणजे चराचराला ऐक्याने भेटणं, मिठी घालणं असा विलक्षण ऐक्य महोत्सव असतो. हा बोध म्हणजे ह्या जगात मान्यता पावण्यासाठी धडपडून मिळवलेले प्रकांड पांडित्य नाही.
हा बोध म्हणजे ह्या जगात मान्यता पावण्यासाठी धडपडून मिळवलेलं प्रकांड पांडित्य नाही, किंवा जगाकडून ज्याला अवहेलना मिळते किंवा ज्यामुळे जीवन जगण्याची अतिसुंदर कला असाध्य राहते ते मूढत्व म्हणजे देखील ही निरागस मौन दशा नव्हे. हा परम उपशम स्वरूपाशी नित्ययुक्त झालेल्या त्या योग्याला असा अलौकिक जीवनक्रम देतो, ज्या ठिकाणी त्याला अत्यंत सहजपणे स्वरूपबोध असतो, पण पंडिती गर्वाचा वाराही नसतो. अत्यंत मधुर, निरागस, अनघ अशी सरलता, अत्यंत मधुर, निरागस, अनघ अशी सरलता, रुजुता असते, पण मूढ अज्ञान दशेची काळोखी रात्र तिथे नसते किंवा जीवनाची समग्रता गिळून टाकणारी अविद्या त्याला त्रिकालीही उरलेली नसते. त्यामुळे अत्यंत प्रगल्भ तरीही निर्मल, अनघ आणि अंतर्बाह्य मृदू अस्तित्वाच्या त्या सुकोमल उपशांत योगी दशेत, निर्मल, अनघ, अंतर्बाह्य मृदू अस्तित्वाच्या त्या सुकोमल उपशांत योगी दशेत सुखाचा झंझावातही नसतो आणि दुःखाचं वादळही नसतं. तिथे फक्त दिव्यानंदाची रुणझुणती मंगल पहाट असते, ज्यात सुशांत स्नेहदीप कधीही न विझण्यासाठी तेवतच असतो. या भागात इथेच थांबूया. नमस्कार.